नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझे घर या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. माझ्या घराचे नाव शारदा सदन आहे. माझे घर खूप मोठे आहे. माझ्या घरात अनेक खोल्या आहेत. घरी एक पूजागृह देखील आहे. माझे घर खूप हवेशीर आहे. घरात भरपूर सूर्यप्रकाश येतो. माझ्या घरासमोर एक छोटे अंगण आहे. अंगणात एक तुळशी वृंदावन आहे. माझ्या घरातील सर्वजण आतिथ्यशील आहेत. मला माझे घर खूप आवडते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.